बघू शकता सुहानीचा बर्थडे आहे, तर मला चॉकलेट दिला मस्तपैकी. आज नाही आहे बर्थडे, बर्थडे आहे उद्या आहे. तर सांगेन मी कधी बर्थडे. बर्थडे आम्ही सेलिब्रेशन नाही करणार आहोत. आता चॉकलेट खाऊन घेतो मस्तपैकी.
हे वाव, एक साईडला किती असतात?
तीन असतं ना, एक तीन किंवा दोन.
अरे पण हे बारीक आहे. अरे साला सगळं खावाचा त्यांचा आहे.
अरे नको.
खा तू साला सगळं. तर गाईज बघू शकता किती मोठा गोला निघाला, पण एवढं मोठं दोनच निघलं आणि एवढं गोट्या एवढं निघलं सगळं गोलं. हे आल्पीच्या हिशाचा होता, मी काढून दिलं म्हणून मला भेटलं. आता यांच्या 4-5 हिस्से होतील कट करून, कारण की मोठा एकदम कडक आहे हो, आणि दुसरं सगळं नॉर्मल होतं. चला देतो सर्वांना धुवून, तोपर्यंत बघत राहा.
पुरी करो, पुरी करो, पुरी करो. कॅमेरामॅन फोकस करो, फोकस करो, फोकस करो, नहीं तो 400 रुपये वापस करो.
हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललोय 4:30 वाजता सोनीला आणायला तुषारांच्या घराजवळ, म्हणजे रोडवर. आणि याच्या आधी जे पण व्हिडिओ तुम्ही बघितले असतील त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि जर नवीन कोण असेल चॅनलवर त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा, लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंटसुद्धा करा. बघू आता सुहानी आल्यावर दाखवतो ईश्वरी आहे की गेले ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला तिकडे जाऊनच भेटतो तुम्हाला. बघू शकता ईश्वरी आलेली आहे कोंबड्यांना खाऊ घेऊन. हा ईश्वरी, कोको कोकोला बोलो, कोकोला बोलो. हा पकड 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 पकड. काहीच निघालो मस्तपैकी. सुहानी आलेली आहे आणि बॉक्सर सुद्धा थांबला, बोल ते तोपर्यंत थांबला की सुहानीची वाट बघत थांबला. हे बघा, चले आता तोपर्यंत सुहानीने मला चॅलेंज केलता की जर बॉक्सर नसेल तर 3 बुक्क्या देईल मला कपडे काढल्यावर. आता मीच तिला 3 बुक्क्या देईल. तो आला मागून. <laughs> आता मी तुला 3 बुक्क्या देईल. हा सुहानी, ए मी 3 बुक्क्या देईन तुला. आता मला बोलत होती ना, मला चॅलेंज केलता, आता तो बघ तिकडे गेला. तो आलेल ना तो, तू नसता बोलला तर ठीक आहे. आता तुला 3 बुक्क्या भेटणार आहेत. मस्त कपडे चेंज करतो याचे. मस्त एक नीरा सुद्धा आणलेला आहे आणि चॉकलेट आहेत आपल्याकडे. आता दाखवतो तुम्हाला आणि मग चॉकलेट खाताना भेटतो मी. बघू शकता सुहानीचा बर्थडे आहे, तर मला चॉकलेट दिला मस्तपैकी. आज नाही आहे बर्थडे, बर्थडे आहे उद्या आहे.
सांगेन मी कधी बड्डे. बड्डे आम्ही सेलिब्रेशन नाही करणार आहोत. आता चॉकलेट खाऊन घेतो मस्तपैकी आणि कमेंटमध्ये लिहा हॅपी बर्थडे सुहानी. चला खाऊन घेतो. काय मस्त सुहानीला कपडे वगैरे चेंज केले आणि झाडांना सुद्धा पाणी मारून घेतलं तिथपर्यंत. तर बघू टाला लावायचा आहे, खाली टाला लावतो आणि मग डायरेक्ट वरती जातो. मस्त फ्रेश वगैरे झालं, थोडा आराम केला आणि आता वातावरण बघा कसं झालंय का पाऊस पडेल. आता आयफोनमध्ये तुम्हाला जरा उजेड उजेडच दिसेल, पण वातावरण असं झालंय का पाऊस पडेल. आता बघू खाली जातो, अजून एक काम आहे, तो काम करायचा आहे मला, पण काय होतच नाही. ट्राय करतो. आणि आज गावात दोन हल्दी आहेत, दोन्ही अक्षयच्या हल्दी आहेत, पण दोन्हीकडे आपल्याला जायचं नाही. एक अक्षयच्याकडे जायचं होतं पण मला नाही भेटणार जायला, आणि एक अक्षयचं तर आमंत्रणच नाही आलं, प्रश्नच नाही. चला बघू आता जातो, थोडं काम आहे तो करतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. तर तिकडून निघून आलो आणि पिहू त्यांची आता टेरेसवर आलो, कसा व्ह्यू दिसतो बघायला, कारण खूप दिवसांनी झालं आणि व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तर पिहू पण येते सोबत, तिचा ती मोबाईल घेतलाय आणि भावीन सुद्धा येते. चला वरती जाऊ, बघू कसा व्ह्यू दिसतोय ना. व्ह्यू आजचा क्लायमेटच जरा चेंज आहे आणि डेंजर, म्हणजे तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावर काय सीन आहे तो. चला आता वरती टेरेसवर चाललोय, तिसऱ्या माल्यावर डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटतो मग. तर पोहोचलोय तिसऱ्या फ्लोअरला आणि व्ह्यू बघा कसा आहे. आता सर्व बाजूला काम चालू आहे आणि इकडे आमच्या गावातून मेट्रो जाते, बुलेट ट्रेन जाते सॉरी. ते त्यासाठी आपले जे टावर आहेत ना ते शिफ्टिंग करायला घेतल्यात, कारण की ती वरतून जाणार आहे. आणि व्ह्यू बघा कसा आजचा, एकदम क्रेझी, एकदम क्रेझी. आमच्या गावातील तुळजाभवानी मंदिर, इकडे वेशी आईचं मंदिर आहे समोर, आणि डोंगराची त्या बाजूला नुसतं लालसर लालसर दिसतंय, बघू शकता. एकदम क्रेझी व्ह्यू आहे. आणि त्याचा आनंद घेताना पिऊ, भावीन आणि मी, आणि ती नुसती माझी स्नॅपचॅटला स्टोरी टाकते बघा, नुसते फोटोवर फोटो काढते, फोटो फोटो स्नॅप, काय डोकं फिरलं काय माहिती यांचा.
गप ना बाई.
त्याच्यावर नको लटकू भावीन. तर गाईज मस्त थंड थंड हवा सुटले आणि एरोप्लेन चालले बघा समोरून, दिसतं का तुम्हाला? मध्ये दिसत नाही तो, एकदम क्लिअर दिसत नाही, लाईट चमकत दिसत असेल तुम्हाला. थंड हवेचा जरा गारवा असा वाटतोय ना, डेंजर, जसं पाऊस पडणार आहे तशी थंड हवा सुटते तसंच आहे. आणि पिऊ घेते मजा. चला जाऊ आता आपण खाली. आणि इकडे कसं लाईट, इकडे कशी लाईट नाही ना म्हणून प्रॉब्लेम होता. आणि भावींचा कोंबडा बघा कुठे बसलाय, कसं बघतोय, एकच आहे बिचारा. आणि तिसऱ्या चौथ्या माल्यावर येऊन बसतोय एकटाच. आता यांना लाईट दाखवतो म्हणजे खाली उतरायला मोकळा.
चला, आता लाईट आहे खाली, इथंच नाही फक्त या. आता मीच पडलो असतो इथं, डेंजर वाटलो खतरनाक. लाईट हे कसं डोळ्यावर चमकतं ना म्हणून प्रॉब्लेम होता. आणि अनिल शेट्टीकडे बसलेले आहेत. मी अनिल शेट ना, समोर अनिल शेट बसलेले बघा, लाल्याचे पप्पा. हाय शेट, ठीक है. मेरे को बर्थडे के लिए बुलाया नहीं, विश करके गया तो. नको नको, चाललो आता. काम आहे जरा एक उतरतो. चला. तो यम का यम क्या वो प्रतीक को आएगा यम. हाँ, यम का साइज प्रतीक को आएगा. इधर देखो इधर.
नहीं नहीं आंटी चलो.
भाभी डर गई, भाभी डर गई.
प्यारी समझ गई. <laughs>
जे पदयात्रेचे फॉर्म आहेत ना ते हे फॉर्म भरलेत आणि भाभीचा नवरा पण येतोय चालत पदयात्रेसाठी. आणि टी शर्टची साईज मला एक एम एक एल सांगितली, त्यात तिच्या नवऱ्याचा पोट एवढा मोठा नाही, एल तिला टी शर्ट कशी बसेल. तर तिला एक डबल एक्सेल सांगितली होती मी आणि एक एक्सेल सांगितली होती. ती नाही बोलता यम दे की एल दे, यम दे, यम दिली तर ती तिच्या पोराला होईल, एवढी साईज छोटी आहे यमची साईज. तिचा नवराच हे आहे, काय बोलतात त्याला, टेलर आहे आणि तो कामं घेतो टी शर्ट वगैरे बनवण्याची. त्याला माहिती आहे त्याला साईज कुठली लागते, तरी भाभी बोलते ही साईज पाहिजे आणि ती साईज पाहिजे. तर tadgole आणलेत भैयाने दिलेत वाटते याला. भैया इथं म्हणजे सुकलेले जे असतात ना ते टाकून जातो, म्हणजे आईला जालायला कामं येतात, आईने सांगून ठेवले, त्यासाठी tadgole आणले. एवढे tadgole दिलेत, अजून खाली आहेत. पण बरं सध्या हेच फोडून बघू चांगले आहेत की नाही. चांगले असेल तर आपण खाऊ मस्त ताड, बघू कसे लागतात. आणि आम्ही लॉकडाऊनमध्ये गेलो होतो आमच्या शिलगावच्या डोंगरामध्ये, एवढे tadgole आणले ना काही हिशोब नाही, खूप आणलेले. आता सुरी घेऊन आले मस्त भावीने बघा. आता मी काढून घेतो, बघू कसे लागतात. चांगले असतील तर तुम्हाला दाखवेल मी. चला पटापट दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता मस्त tadgole निघालेले आहेत. आता मी कापतोय आणि लगेच काला पडला बघा याच्यामध्ये.
यान देश.
पटापट काढतो आणि तुम्हाला खाताना सुद्धा दाखवतो. पण सगळेच नाही काढणार, दोन का तीनच काढणार, कारण खूप उशीर लागतो. आणि आपण कसं नवीन माणूस आहे आणि जे रोजचं करतात ना त्यांना माहिती आहे कसं करायचं. चला या दाखवतो तुम्हाला काढून.
ठेवू का चालू?
ठेव ना, ठेव.
बंद करू. ए वाव,
उधर
एक साईडला किती असतात?
एकच
2 किंवा 3.
हा.
तीन असतं ना, एक तीन किंवा दोन.
अरे पण हे बारीक आहे. अरे साला सगळं खावाचा त्यांचा आहे.
अरे नको.
खा तू साला सगळं.
<laughs> ए पाणी बघ ते परत. हे मम्मी बा.
<laughs> जुगाड तर ना निघत, एवढा कडक आहे गाईस. तर बघू शकता,
चमच्याशी काढ ना.
चमच्याशीच काढतो.
चौकोन आणले तुम्ही चमचे.
अरे चौकोन
थंडा नो.
हाणू का दुसरा?
कडक आहे ना तो, म्हणून तो निघत नाही.
नरम वाला मस्त लागत.
ना मेहनत लागतं.
ते लोक कशी काढतात काय माहिती.
ए मम्मीने उचलला.
बंद कर, बंद कर. तर गाईस बघू शकता किती मोठा गोला निघाला, पण एवढं मोठं दोनच निघलं आणि एवढं गोटे एवढं निघलं सगळं गोलं. हे आल्पीच्या हिशाचा होता, मी काढून दिलं म्हणून मला भेटलं. आता यांच्या 4-5 हिस्से होतील कट करून, कारण की मोठा एकदम कडक आहे हो, आणि दुसरं सगळं नॉर्मल होते. चला देतो सर्वांना धुवून, तोपर्यंत बघत राहा.
कसे आहेत? मी आहे प्रिय. हे बघा आमचा आडा आडा, तुम्ही बघलाच असेल याला. anilsalvi याचा पण चॅनल आहे आणि हा माझा नवीन चॅनल आहे, फर्स्ट ब्लॉग आहे. बस एवढाच. अजून तुम्ही मला सबस्क्राईब करा. Okay, bye bye. आणि हा आहे आमचा अनिल दादा, भाविनी, मम्मी, अल्पी कुल्फी.
अरे कहना क्या चाहते हो?
मस्तपैकी आम्ही काढला आता आईचा भरतान, सगळेही खाला पण मिळून सगळेही खाला, एकट्यानेच नाही खाला, सगळेही खाला, फक्त पिंकी त्याही नाही खाला. बन्नीला तरी दिल तर पिंकी बोलते ये मैं नहीं खाऊंगी, वो मेरे को डर लगता है खाने के लिए, निकालने को डर लगता है, कारण
तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप!
ते खूप हार्ड आहेत म्हणून तर ती बोलते डर लगता है, ऐसा वैसा बात कर रही है, क्या करेगा पिंकी, मेरा सर दर्द होने लगा. मग सगळा कचरा खाली चालवला मस्तपैकी. आता तोच कचरा सुकवायचा आणि आपल्याला जाळायला पण भेटेल, म्हणजे आग पेटवायला खास येतो. तर आज पिहूचा पहिला ब्लॉग होता. कसला पिहूचा पहिला ब्लॉग कसला?
सबस्क्राईब करा.
पिहूने चॅनल ना खोलला ना माझा मोबाईल घेऊन काय हाय गाईज बोलतो मी प्रियल. तर हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि ही बघ कशी नाचतात.
तर मस्तीमध्ये.
<laughs> कुल्फी पिंकी हाय. हाँ, तो कैसा लगा तेरे को? अच्छा लगा? अरे खाने के लिए आने का ना, खाने के लिए आने का ना. अरे अच्छा था, एकदम मीठा मीठा. क्यों बंद करो?
गजब बेइज्जती है।
असतं बघ कुल्फी, कुल्फी हसरी है भाई बबी तेरे को. तर पिंकी पळाली बघा, घाबरून बघा चालली पिंकी पळाली, जाऊन दे चल.
पिंकी आंटी तुम हमेशा क्यों भाग जाते हो?
डर लगता है.
<laughs> पिंकी घाबरून पळाला तर ती बोलतो डर लागताय. भावीन बोलतो चला आपण आता जो एक झालेलं काम होता ना तो पण झालेला आपला मस्तपैकी. आणि पोट भरून खाला सुद्धा मी. काय ice apple बोलतात त्याला,
apple juice काही बी बोलत,
Ice apple, ice apple,
ice apple, ice apple म्हणजे tadgole,
बाकी काही बी बोलत. हा, आमच्या मराठी भाषेत
तारगोळे. आपल्या भाषेत tadgole आणि त्यांच्या भाषेत ice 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 apple.
ice apple,
बर्फाचा गोला.
हा,
कुठला?
बर्फाचा ऍपल रे.
जायफळ, आईचा ऍपल,
आईचा ऍपल, आईचा
आईचा ऍपल नाही,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बर्फाचा ऍपल
बर्फाचा गोला.
बर्फाचा गोला.
नाही
अल्पीच्या भाषेत बर्फाचा गोला.
नाही,
माझ्या भाषेत, माझ्या भाषेत तारगोला, आगरी भाषा.
माझ्या भाषेत तार गोला.
ice apple.
मस्त खाऊन झालेला आहे. यांची मस्ती चालू आहे. भाभीला नुसता तालवत आणि पिंकी भाभीला ती जरा
चालत.
आंटी आप भाभी हो गए.
रागावले, ती रागावले, मूड ऑफ झाले तिचा.
अरे तुला भाभी नको बोलू.
आंटी कैसे हो? आंटी हसतो बघा,
गई गई
पलाली लगेच पलात ती. मजाक मस्ती चालू आहे, काही सिरियसली घेऊ नका. आमच्या म्हणजे आम्ही मजाक मस्ती खूप करतो.
ए मुंगी.
बोल बोल नाना, बोल नाना, बोल फटाक.
ये बाबा ना.
नमस्ते नाना.
प्यारी समझ गई। <laughs>
ले
पिंकी आंटी, ये पिंकी आंटी की लड़की है.
पिंकी आंटी, आंटी अंकल कहाँ पे?
ये पिंकी आंटी, अरे पुष्पा आंटी है. मुंह छुपा लिया. काय पुष्पा अभी मुंह.
ये आना नाना अंकल है.
ले आना नाना भी अंकल भी है.
नाना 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 नाना.
आना नाना आना नाना आना नाना आना नाना आना नाना आना.
काल पण पेशंट होता, आज बरोबर झाला.
पूरी करो, पूरी करो, पूरी करो. कैमरामैन फोकस करो, फोकस करो, फोकस करो, नहीं तो 400 रुपए वापस करो, वापस करो, वापस करो.
400 रुपये तो मेरे पास नहीं है, मैं फोकस ही कर देता हूँ. 1 2 3 ये 4, अरे पाचवा इधर है. काय नवीन डायलॉग विकायला आणतात काय म्हणजे ट्रेंडिंगला आहे बोलतोय. मी तर पहिल्यांदाच ऐकलंय, पण मस्त डायलॉग होता. क्या बोलेगा प्रतीक ये डायलॉग के ऊपर?
एकदम कडक डायलॉग.
कडक डायलॉग म्हणजे यांनी पण ऐकलंय, मीच ऐकलं नाही. जरा विचित्र वाटतं, डायलॉग ऐकलं नाही, रील्स सुद्धा बघितली नाही मी. जर बघितली असती तर नक्की मीच डायलॉग बोलून दाखवला असता. मस्त डायलॉग होता, मला आवडला. त्याच्यासाठी एक लाईक तर नक्कीच करा.
सबस्क्राइब सबस्क्राइब टुडे.
सबस्क्राईब करा,
I today
subscribe करा आणि शेअर करा आणि कमेंट करा.
आताच जाऊन सबस्क्राईब करा. जर डायलॉग आवडला असेल तर सबस्क्राईब टुडे बोलता येडी. किधर से
टुडे.
पिंकी आंटी की लड़की है, पिंकी आंटी की.
हाँ मैं हूँ पिंकी आंटी की.
हाँ, वो खुद ही बोल रही है. ठीक है, चलो मिलते हैं थोड़ी देर बाद, एक छोटा सा ब्रेक लेते हैं, उसके बाद थोड़ा जल्दी ही मिलते हैं.
ये पिंकी सॉरी. ये आना नाना, आना नाना अंकल का लड़का है.
चला तर गाईज निघालो घरी मस्त पैकी.
Tadgole मस्त होते, खाऊन जरा बरं वाटलं. खूप दिवसांनी, म्हणजे आता तिसरा लॉकडाऊनला 3 वर्ष होतील 22 तारखेला, त्याच्यानंतरच म्हणजे तरी 2.5 वर्ष झालं तेव्हा खाले. आत्ता घरी जातो, बघू जेवायला काय केले, कारण की आज भाजीच असणार आहे. दाखवतो तुम्हाला, चला. काहीच मस्त जेवण करून झाले, सर्वजण आले घरात, गेलते बाहेर सर्वजण. आणि आजचा ब्लॉग म्हणजे चालायला गेलोच नाही, कंटाळा आला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.